पोरींचं एरिया. आता धुरू चालले खेळणी घेवाला. का पाहिजे का तुला? तुला लागायचं ना पहिले झोपाला बरोबर. बावला दिसतो ना एकदम. यो बघा एक दुसरा बावला कडक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो आहे केस एम्पायरमध्ये आणि एअरटेलच्या गॅलरीत पण जायचं आहे. सिमचा थोडासा काम आहे, चालत नाही नीट. तर चला आता जाऊ, पहिले धुरूला घ्यायला जाऊ. धुरूला नाही तर कोणाला तरी बघतो मी, जोडीला घेऊन जातो, एकटाच नाही जाणार. तर चला आता चालल्यावर मी धुरूला घेवाला. धुरूला कॉल केलता मी, तो पण येते माझ्यासोबत. तर चला. आता धुरूला घेतला मी नी आणि प्लॅन मध्ये थोडासा चेंज पण आहे. सर्व्हिस सेंटरला चाललेलो आम्ही, पण सर्व्हिस सेंटरच बंद आहे. तर आता आम्ही चाललो डीमार्टला हॉट व्हील वाला गरम गाड्या. चला पुढं पोलीस चेकिंग आहे म्हणून आम्ही आज पण चाललो रॉंग साईड. बघा रॉंग साईड जावं लागते, पोलीस चेकिंग आहे. पोचलो आता आम्ही डीमार्टला. आता जाऊ आतमध्ये ना बघू गरम गाड्या आणखा इथं. डीमार्ट मध्ये आलो आता आम्ही. गर्दी बघा इथं किती आहे, लाईन बघा इथपर्यंत थांबले. तिथं बिलिंग काउंटर आहे ना, इथपर्यंत लाईन आहे. चल वरती जाऊ, चल बघू आता अन काय गरम गाड्या नसल्या तर परत जावं लागेल दुसरे कंचे तरी. आहे पण जाम गर्दी आहे रे. पोरींचं एरिया काय बघते काय माहिती आता. बाटल्या जिमला तर जात नाही नाचणी मोठी बॉटल घेतले तुझ्यासाठी बरोबरच ये. कवऱ्याची आहे बघ कसा ती.
350 तुला
बरी आहे. 350 तवरे पण माग नाही हं. पण माझ्यासाठी तवरी मोठी नाही आहे. माझ्यासाठी ही बस आहे. अरे ए ही बस आहे माझ्यासाठी. कोला आता धुरू चालले खेळणी घेवाला. खेळणी गरम गाड्या आहे ना का? एक काम कर, कंच्या तरी गाड्याचे गरम करू आपण. गरम गाडी तर दिसत नाही. आणच्या पद्धतीत जावं लागेल वाटते आपल्याला. भेटत तर नाही आता गरम गाड्या आहे, इथून निघायला लागेल वाटते.
बोल व्हॉइस रेकॉर्डिंग मग सुंदर फक्त रेकॉर्डिंग कर ना.
तुला लाज वाटते का तुला?
तुला लाज वाटते त्यांनी गेला ही येऊ का तुला?
तुला? मना नाही वाटेल जे अंशूला येईल का मी ये नाही कसा
ये बघ रोबोट बनते.
नको थांब ये रे तोरशीला तोरशीला आहेत ठेवावं लागेल. मी जाण येऊ बरं, माझ्या बरोबर नाही आहे.
नाही ना.
ये इचरू ये याला, या ना इचरू ये. इथं आम्हाला गरम गाड्या भेटल्या ना, आता आम्ही चाललो मिस्टर DIY मध्ये कापूरबावडीला. चल, पोचलो आता मिस्टर DIY मध्ये. आता बघू इथं गरम गाड्या आहेत का नाही. चला आतमध्ये जाऊ.
त्याला मग कॉईल्स का सेक्शन दिलं.
हा असतील का इथं? तिकडं होत्या तर इकडं कला नसतील.
बावलं बघ.
भावलं इथे का पाहिजे का तुला? तुला लागायचं ना पहिले झोपाला बरोबर. मांजरींचं कपडा पण भेटतात का कवऱ्याला? 109 रुपयाला त्या दौरू मागन ना. हॉटव्हील्स भेटल्या ना आम्हाला, पण बघा कशा क्वालिटीच्या, थर्ड क्लास आणि एकदम. गोट्या पण भेटता ना या. पहिले भांगार व्हायचे एक आहे आणि एक चोरून नेले तरी कोणाला समजणार नाही. जशीला करो कर कॅमेरा ठेवायला लागेल तुझ्यावर. अरे याच्याशी कोणाला फास देवाचा सुटायलाच नको कापापर्यंत. <laughs> मरल तो त्यात जागतचा. ध्रुव, माझ्या तरफच्या तुला दात घासाला. अरे जे अंगस गोरा पडशील एक झटक्यान. मी हॉटव्हील बघायला आलतो तो हॉटव्हील तर भेटल्या नाही आम्हाला, भेटल्या त्या पण थर्ड क्लास क्वालिटीच्या ना. यो अख्खा संसार बघायला लागला इथं, काय काय आहे ना काय काय नाही सगळं. अजून क बघायचा बोल तुला, इकडे ना बोल तुला काय पाहिजे, सगळा जेवण देतो आज. अरे ये येनशा पण तुला क लागेल त्या देताव. चल ऑफर.
थांब थांब.
बोलो क्या चाहिए तुम्हारे को? कुछ भी नहीं. जा मग, संपले ऑफर. त्याला कामाची वस्तू भेटले. बारीक पोरे अग त्या माग पण दौऱ्याच असतील. ही कवऱ्याची आहे?
1500 रुपयाची.
यो कवऱ्याचा?
900 रुपयाचा.
900 रुपये. गाड्या आण त्या नुसत्या साध्या.
भारी आहे. हे बघ, हे तर लागते ना आपल्या गाड्यावर लावायला.
दाखव कसा.
हं? 200 रुपयाचा.
घाल कसा. बघल कसा मोबाईल बघ.
झालं हे बघ, आरसा मोठा ना.
अरे यो कॅमेरा चालू आहे पहिला.
कडक रे, हिरो दिसतोय एकदम हिरो या Shubham Patil हिरो.
गेम चालू रे दाखव कसा दिसतो. बावला दिसतो ना एकदम. यो बघा एक दुसरा बावला कडक. आता करा का अजून काही बघायचा? जेवायचा असेल तर जे नाही तर सांगशील करला म्हणा. कचऱ्याजवळ बघ बघते आता. चल बिलिंग काउंटरवर जाऊ. चल जे कसं चालू कर.
हो.
दुरू सांगते ही गाडी घेतो. जे पजे ग पजे ग.
या.
अरे बंदच नाही होती. काय जेला जे पकड देत जा बिल बनवायला त्याच्या जाऊन. आता आल्यावर मी युनिक डिस्काउंट मध्ये बघू आता इथं काय भेटते. चला आतमध्ये जाऊ. यो बघा पहिलेच घुसला.
जाओ तो बताएंगे, अंदर लड़के लोग हैं ना.
भेटतात का इथं? पहिल्यांदा आल्यावर माहिती नाही. युनिक डिस्काउंट मध्ये आलेलो तर इथं मोठ्या गाड्या भेटतात, छोट्या नाही.
चल माझा जाऊ, चल घरा. बघा जानकर.
सगळ्या 1500 रुपये.
1500ला जेते का? कंची पटली तुला बोल, जेवून देते.
दादा, सगळ्या 1500. तुला केलं भारी ना रे.
हा जे मग रॉल्स रॉयस एक दिवशी खरोखर बन जाऊ. सांग ब्लॉग मध्ये बोल.
जेन भाई, एक BMW जेनी नाही, रॉल्स रॉयस अफोर्ड करायची ऐकी नाही.
गुरु यांच्यावर जाऊ का करा. ही गाडी बघ, रेस वाली आहे. आपल्या गाडीच्या समोर फेल, आपली गाडी तर काहीच नाही याच्या समोर. बाई येले बघायला बघा. तर जे लागतो त्या हॉट व्हील्स तर भेटल्या ना आता आम्हाला. आता दुरूला सोडतो घरी ना, मी पण निघतो घरी जायला. सोरला आता फोटोवाल्याच्या दुकानात का काम काय माहिती आला याला. ए मी जाता वा करा, ऐ जाता हो. आता परत दुरूचा कॉल आलता तर त्याला घेऊन आता निघलो आम्ही प्रिंट मारायला जावाला, त्याला प्रिंट लागतात. आता दुरुवालचा फोटोचं प्रिंट करायला पण शॉपच बंद आहे आता. अरे थांब, अटकवते का आता? चल गपचूप. गेट लावू का यो लवला जे हे मी पण आहे या. ये चल. आता आल्यावर आउटलुक स्टुडिओ मध्ये बघू आता इथं प्रिंट भेटतान का त्याला. गेले तो आतमध्ये, मला टाकून गेले एकट्यालाच. भेटलं का?
देता हूँ बंद कर जरा.
शेट बघा इथं बसलं. दुरुला सोरला आता घरी ना, आता आल्यावर मटन घेवाला. चला तर आजच्या ब्लॉग मध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.